श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापन करावा, कलशासाठी कोणकोणते साहित्य वापरावे, कलशामध्ये कोणकोणत्या वस्तू आवर्जून टाकाव्यात आणि हा कलश आपण कोणत्या दिशेला मांडावा आणि किती दिवस आपल्याला हा कलश ठेवायचा आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृ पंधरवडा संपला की सुरू होते ती म्हणजे शारदीय नवरात्र. अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला ही नवरात्र सुरू होते आणि नवमी तिथीला ही नवरात्र संपते आणि यानंतर विजयादशमी साजरी केली जाते. या नवरात्रीमध्ये आपण दुर्गादेवीची मनोभावे उपासना पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नवरात्रीचा काळ हा आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी सुद्धा अत्यंत सर्वोत्तम काळ मानला जातो. या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवी पृथ्वीवरती येत असते. देवीच्या आगमनाचा एक वेगळाच उत्साह या नवरात्रीमध्ये असतो. तर अशा या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये अजूनही जर तुम्ही मंगल कलश स्थापित केलेला नसेल तर नक्की तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता. आपल्याला जी घटस्थापना करायची आहे तर ती वेगळी आणि मंगल कलशाची स्थापना जी आहे तर ती वेगळी आपल्याला करायची आहे. आता हा मंगल कलश आपल्याला कसा स्थापन करायचा आहे तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे तर हा मंगल कलश नवरात्रीच्या पहिल्या दिवशी स्थापित करायचा आहे आणि हा मंगल कलश आपल्याला बारा महिने ठेवायचा आहे. म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश हा वेगळा आणि नवरात्रीचा कलश म्हणजे ज्याला आपण घट म्हणतो तर तो वेगळा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंगल कलशासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, यानंतर तांदूळ किंवा गहू घ्यायचा आहे, पाणी, नारळ, नारळ घेताना आपल्याला तो पाण्याचा नारळ असावा, त्यानंतर विड्याची पाने किंवा आंब्याची पाने, एक सुपारी, एक नाणं, फुले, रक्षासूत्राचा धागा, हळदी कुंकू, अक्षता. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. हा कलश जो आहे तर तो आपल्याला ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये स्थापित करायचा आहे. तुमचं देवघर जे आहे तर तुम्ही देवघराकडे तोंड केल्यानंतर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर तुमच्या डाव्या बाजूला हा कलश येईल. परंतु जर तुमच्या डाव्या बाजूला म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये जर जागा नसेल तर तुम्ही देवघरासमोर किंवा देवघराच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे तुमच्या उजव्या बाजूला सुद्धा हा कलश ठेवू शकता. परंतु आपल्याला प्रयत्न हा करायचा आहे की ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा कलश स्थापित करायचा आहे. आता हा कलश ज्या ठिकाणी तुम्ही ठेवणार आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला खाली एक लाल कापड अंतरायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे.
आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. देवघरामध्ये आपण ज्या बाजूला कलश मांडणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला अगोदर सांगितल्याप्रमाणे एक लाल कापड अंतरायचं आहे. यानंतर आपल्याला त्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत. आणि अगदी जरी तुम्ही प्लेट नाही ठेवली, त्या कपड्यावरती डायरेक्ट तुम्ही जरी गहू किंवा तांदूळ ठेवले तरी सुद्धा चालतील. शक्यतो गव्हाचा वापर करायचा आहे, परंतु तुम्हाला जर गहू वापरणे शक्यच नसेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये गहू वगैरे नसतील तर तुम्ही तांदूळ सुद्धा ठेवू शकता. यानंतर तांब्याचा तांब्या आपल्याला घ्यायचा आहे. तो तांब्या स्वच्छ असावा. त्यावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्या पा तांब्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर पाणी भरून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या तांब्याच्या तोंडाला एक रक्षासूत्राचा धागा जो आहे तर तो बांधायचा आहे. त्या पाण्यामध्ये म्हणजे तांब्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, एक नाणं, मग तुम्ही एक रुपयाचं टाका, दोन रुपयाचं टाका आणि एक फूल टाकायचं आहे आणि तुम्ही दोन दुर्वा सुद्धा टाकू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या तांब्यावरती पाच विड्याची पाने किंवा विड्याची पाने नसतील तर पाच आंब्याची पाने ठेवायची आहेत. ही पाने ठेवताना अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, त्या पानांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरच्या बाजूला येईल तर अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे आणि त्या नारळाला सुद्धा आपल्याला एक रक्षासूत्राचा धागा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे गोलाकार असा एक रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. कारण कलश आणि नारळ कधीही मोकळा तसाच ठेवायचा नाही, म्हणून कलशाला सुद्धा तोंडाला धागा बांधायचा आणि नारळाला सुद्धा धागा बांधायचा आहे. तर अशा प्रकारे हा कलश तयार करायचा आणि यानंतर हा कलश उचलून आपल्याला आपण ज्या ठिकाणी कापड अंतरून त्यावरती गहू ठेवलेले आहेत तर त्यावरती आपल्याला बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला या नारळाला हळदी कुंकू लावायचा आहे. त्या नारळावरती एक फूल किंवा गजरा ठेवायचा आहे. आता हा नारळ म्हणजे काय तर आपली कुलदेवी असते, म्हणजे आपण आपल्या कुलदेवीचा मंगल कलश स्थापित करत आहोत. तुमच्याकडे जर दागिने असतील तर ते सुद्धा तुम्ही त्या कलशाला घालू शकता. तुमच्याकडे जर छोटं एखादं वस्त्र असेल तर ते सुद्धा तुम्ही जरी त्या तांब्याला घातलं तरी चालेल. थोडक्यात काय तर मंगल कलश म्हणजे काय तर आपल्याला कुलदेवीची स्थापना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दागिने घाला, त्यामध्ये नथ असेल, मंगळसूत्र असेल तर अशा प्रकारे तुम्ही दागिने सुद्धा या कलशाला घालू शकता. आणि हा कलश स्थापित झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे तर त्या कलशाला धूपदीपाने अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि यानंतर नैवेद्य म्हणून आपल्याला खडी साखर जी आहे तर ती सुद्धा ठेवायची आहे, फळे ठेवायची आहेत किंवा तुम्ही इतर कोणताही गोडाचा पदार्थ जो आहे तर तो जरी तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवला तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, हा मंगल कलश स्थापित झाल्यावर आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा कलश किती दिवस ठेवावा तर कायमस्वरूपी ठेवायचा आहे. मग कलशावरील नारळ किंवा कलशातील पाणी, कलशाखालील तांदूळ तर हे कधी बदलायचं तर बघा, तुम्हाला आठवड्यातून एकदा शक्य असेल तर कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हे बदलू शकता किंवा कोणत्याही मंगळवारी.
किंवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक अमावस्येला सुद्धा बदलू शकता. आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, अगदीच तुम्हाला जर जमत नसेल, तुमचं वर्किंग जे आहे तर ते खूप तुमचं बिझी शेड्यूल असेल तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक अमावस्येला जरी या कलशातील पाणी बदललं, त्यावरची पानं वगैरे बदलली तरी चालतील. जेव्हा आपण पाणी बदलू तर त्यावेळेला पुन्हा आपल्याला एकदा हा कलश स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्यावरती स्वस्तिक वगैरे काढायचं आहे. आता या कलशामध्ये जे पाणी आहे तर ते आपल्याला झाडांना घालायचं आहे किंवा तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. बाथरूमची जागा सोडून इतर ठिकाणी हे पाणी शिंपडलं तरी चालेल. धान्य जेव्हा खराब होईल तेव्हा तुम्ही बदला किंवा तुम्ही अगदी प्रत्येक पंधरा दिवसाला किंवा महिन्याला खालचं धान्य जरी बदललं कलशाखालील तरीसुद्धा चालेल. ते जे धान्य आहे तर ते तुम्ही वापरू शकता किंवा पक्ष्यांना खायला घालू शकता. नारळ जेव्हा खराब होईल तर तेव्हा आपल्याला तो नारळ बदलायचा आहे. कधी कधी काय होतं, नारळ भंग पावतो, नारळाला तडा जातो किंवा नारळातलं जेव्हा पाणी आटेल तर त्यावेळेला तुम्ही तो नारळ जो आहे तर तो बदलू शकता. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या कलशामध्ये वस्तू टाकलेल्या आहेत म्हणजे सुपारी, नाणं, तर सुपारी आणि नाणं तुम्हाला तेच वापरायचं आहे प्रत्येक वेळेला स्वच्छ करून. जेव्हा सुपारी खराब होईल तर तेव्हा तुम्ही ती बदलू शकता आणि नाणं जे आहे तर ते कायमस्वरूपी आपल्याला तेच नाणं ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे कुलदेवीचा जो मंगल कलश आहे तर तो आपल्या घरामध्ये असायलाच हवा, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. कारण आपल्याला कुलदेवीचाच जर आशीर्वाद नसेल तर आपली कधीही प्रगती होत नाही आणि मंगल कलशामुळे आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कुलदेवी प्रसन्न होत असते. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्याचप्रमाणे काही वास्तुदोष असतील तर ते सुद्धा दूर होत असतात. आता ही आपण जी कलशाची स्थापना करणार आहोत तर ही स्थापना करताना मात्र आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे, श्री कुलदेवताय नमहा किंवा ओम श्री कुलदेवताय नमहा. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा नवार्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, तर हा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही कुलदेवीची जी स्थापना आपण करणार आहोत, मंगल कलशाची स्थापना, तर ती करू शकता.